नमस्कार, Megha's khamang recipes and all फनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सणासुदीला गोड खाऊन खूप कंटाळा आला असेल. चला तर मग आज आपण झटपट असे खमंग आप्पे करणार आहोत. तर सुरुवातीला सगळ्यात अगोदर मी एक कप हा राशनचा तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धा कप मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्याच कपाने अर्धा कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि पाव कप इथे मसूर डाळ घेतलेली आहे. पाणी टाकून स्वच्छ आपल्याला ह्या सगळ्या डाळी धुवून घ्यायच्या आहेत. आता डाळी स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आहे आणि आपल्या डाळी बुडतील इतपत पाणी घालायचं आणि झाकण ठेवून सात ते आठ तास आपल्याला भिजत ठेवायचं होतं. आता डाळी सात ते आठ भिजल्यानंतर तासानंतर इथे तुम्ही पाहू शकता, तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही चार ते पाच ताससुद्धा भिजवलं तरी चालेल. जर सकाळी करायचे असतील आप्पे तर संध्याकाळी हे बॅटर आपण तयार करायला हवं. तर आता हे सगळं मी थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात काढते आणि यामधलंच थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे मिक्सरवरती बारीक असं दळून घ्यायचं आहे. यातलं पाणी फेकून द्यायचं नाही, लक्षात ठेवा. सगळे प्रोटीन्स विटॅमिन्स या पाण्यामध्येच असतात. तर आता हे सगळं मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि असंच थोडं थोडं करून हे सगळं मी इथं मिक्सरमधून काढून घेणार आहे. हे पाहू शकता, अगदी बारीक असं हे मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चार ते पाच तासासाठी फर्मंट होण्यासाठी पीठ आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. आता थंडी आहे, पाऊस असल्यामुळे पीठ फर्मंट होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता, आता सकाळी उठल्यानंतर हे तुम्ही पहा, माझं पीठ अगदीच फर्मंट झालेलं नाही. तर यामध्ये मी इनो घालून घेते आणि याला मिक्स करून घेते. आता इनो घालून मी मिक्स करून घेतल्यानंतर हे पहा तुम्ही, तर आता काय करायचं, यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला आहे मी एक मीडियम साईजचा. एक मीडियम साईजचा मी इथे टोमॅटोसुद्धा मिक्स करून घेणार आहे घालून, पण अगोदर कांदा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचं. टोमॅटो पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा छान असं. आणि आता यामध्ये आपल्याला घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला आवडत असतील लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा आपण ही रेसिपी करू शकतो. यामध्ये मी आता मिरचीचे काही काप करून घातलेले आहेत. हे पहा, एक दोन मिरचीचे काप टाकलेत मी. आता आपण चटणी करण्यासाठी घेऊयात. तर चटणीसाठी मी इथे ओला नारळ मी इथे कापून घेतलेला आहे. त्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे टाकलेत, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ टाकली, अर्धी वाटी मी इथे कच्चे शेंगदाणे घातलेले आहेत आणि इथे मी कोथिंबीरीच्या अख्ख्या काड्या वापरलेल्या आहेत. तुम्ही कोथिंबीरही टाकू शकता. तीन लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे. एक छोटा चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत आणि एक छोटा चमचा मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालून मी याला मिक्सरवरती फिरवून घेणार आहे. हे पहा, बारीक असं मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर मी यामध्ये नंतर पुन्हा बारीक चिरलेली कोथिंबीर घालते.
तुम्ही अगोदर पण घालू शकता, पण मी कोथिंबीर नंतरच घालते. आणि पुन्हा याला थोडंसं पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. आता पल्स मोडवरती फिरवल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असं आपलं मिश्रण चटणीचं तयार आहे. आता याला आपण फोडणी घालून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे छोटीशी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. यामध्ये दोन चमचा एवढं तेल घालून घेतलेलं आहे. हे पहा, तेल छान असं गरम झालं की यामध्ये एक छोटा चमचा जिरे आणि एक छोटा चमचा मोहरी घालून घेतली. मोहरी छान तडतडली की कढीपत्त्याचे दहा ते बारा पानं घालून हा तडका व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. गॅस बंद केला आहे आणि यामध्ये हे जे मिश्रण मिक्सरवरती फिरवलं होतं ते सगळं अख्खं या तडक्यामध्ये सोडून द्यायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे भांडं होतं त्यात पाणी घालून त्याला व्यवस्थित निथळून आपल्याला ते सुद्धा यामध्ये टाकून द्यायचं आहे, म्हणजे चटणीची कन्सिस्टन्सी मेंटेन राहील. हे पहा, किती दाट किती पातळ हे आपल्यावरती असतं, तर तुमच्या आवडीनुसार दाट आणि पातळ करू शकता. आता चटणी आपली तयार आहे. आप्पे करण्यासाठी आप्पे पात्र गॅसवरती ठेवलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडंसं असं तेल घालून घ्यायचे. तुम्ही हवं तर ब्रशनंही तेल लावू शकता. मी थोडं थोडं तेल घालून घेतले आणि हे बॅटर असं कडेने सुरू करायचं घालण्यासाठी. हे पहा, मी सगळ्यात कडेचे आप्पे अगोदर घालून घेते, कारण पात्र गरम होण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि कडेचे आप्पे अगोदर घालून घ्यायचे, कारण मधला जे आप्पे पात्र असतं ना ते लवकर गरम होतं. तर हे पहा, आता सगळे आप्पे झालेत, झाकण ठेवायचे आणि एक सात ते आठ मिनिटे किंवा जास्तीत जास्त दहा मिनिटानंतर पहा एक बाजू आपली छान अशी फ्राय झालेली आहे. याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे दुसऱ्या बाजूने, इथे पाहू शकता. आणि दुसऱ्या बाजूने एक दोन ते तीन मिनिट आपल्याला असंच फ्राय करून घ्यायचं आहे. आता छान असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता. दोन ते तीन मिनिटानंतर पुन्हा मी तुम्हाला आप्पे काढून दाखवते. हे पहा, अगदी छान सुरेख असा रंग आलेला आहे. मिश्र डाळींचे आप्पे आहेत त्यामुळे चवीला पण खूप छान लागतात. तर सर्व करूयात हे आप्पे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा. सबस्क्राईब या बटनासमोर जी बेल आयकॉन आहे ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे आपले नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. एक मी तुम्हाला तोडून दाखवते, हे पहा. तर टिफिनसाठी सुद्धा अति उत्तम रेसिपी आहे, जरूर ट्राय करावी. हे पहा, अगदी सुंदर असे सोप्या पद्धतीचे खमंग असे लुसलुशीत आपले आप्पे तयार आहेत.